नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीतल्या तमाशा या वाङ्मय प्रकाराचा आम्ही अभ्यास करण्यासाठी किंवा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिला आधुनिक लोकनाट्य तमाशा निर्माण केला ते बाबाजी साठे पेडकर आणि उमाजी कांबळे सावळजकर, अशा बाबाजी साठे पेडकर यांचे गुरु नाना रामचंद्र वाणी पाटील हे पेडजवळच्याच मोराळे गावचे आणि त्यांचे वंशज बबन पाटील हे एक भेदिक तुऱ्याचे शाहीर आहेत आणि नाना रामचंद्र यांची साकी ते सुंदरपणे म्हणणार आहेत. खूप सुंदर. ज्यांना महाराष्ट्रातला खरोखर पारंपरिक तमाशा जाणून घ्यायचा आहे त्यांनी नाना रामचंद्र वाणी यांच्या संपूर्ण काव्याचा अभ्यास किंवा त्यांच्या रचना आता या निमित्तानं पुढं शाहीर रामहरी भाट पुढं आणत आहेत. तर बबन पाटील आता एक साकी सादर करतायत, शाहीर बबन पाटील.
म्हणू का? सांगली जिल्हा सांगली जिल्हा तासगाव तालुक्यात मोराळे पेड मोराळे गाव माजूर सर्वास. गावामध्ये गाव मोराळे गाव मध्ये मारुतीचं देवळ. नाना रामचंद्र गुरुचे घर त्याने दावला शास्त्र आधारे. हे रामदाजी
रामदाजी
पंढरपूर नगरी हवा थोर जागा तीर्थाचा. दामू शेटे राहतो वस्तीला पांडुरंगाची भक्ती त्याला. नाही अन्न खायाला घरी मोळी डुईवरी लाकडे विखे रस्त्याला.
वा.
त्याच्यावर निर्वाह चालिवला रे रामा रामा त्याच्यावर निर्वाह चालवला. एके दिवशी दिवसा दोन प्रहरी मोळी नाही मिळाली दामू शेटीला. माता बोले नामदेवाला पिता नाही आला. निवदाशी उशीर झाला निवद घेऊन जावे देवळाला.
रावळाला.
हा रावळाला निवद घेऊन जावे देवळाला. नामदेव गेले देवळाला. पूजा त्यांनी केली ईश्वराला. हाक मारली विठोबाला. रोज येतो आमचा पिता कसे जेविता आताच काय झाले सांगा मजला. वय लहान ओळख नाही त्याला दरबारी गेला. पूजा त्याने केली ईश्वराला. हाक मारली विठोबाला. देवपिंडीतून बाहेर निघाले. जेवण करून तृप्त झाले. नामदेव घरी परतले. माता बोले नामदेवाला रामराजे माता बोले नामदेवाला निवद काही झाला. नामदेव बोले देवानी खाल्ला. नामदेव बोले देवानी खाल्ला. माता बोले नामदेवाला, अरे अरे पापी चांडाळा, कापीलाच गळा, वैरी पूर्वीचा जन्मला खरा. चला रुजू करतो म्हणाला, एका बागे एक गेले देवळा.
अरे वा.
हाक मारली ठोबाला, देवपिंडीतून प्रकट झाले. दामू शेट्टी पुशे देवाला, मी अपराध केला देवा तुमचा, मी अपराध केला तुमचा, उपाशी ठेविले देवा तुम्हाला, उपाशी ठेविले देवा तुम्हाला. देव प्रसन्न झाले दामू शेट्टीला, इच्छा पूर्ण करीन तुमची, काय मागणी मागावे मला.
हम्म. वा.
देव बोले दामू शेट्टीला, काही मागावे मागणे तुम्हाला, मला काही मागायचे नाही देवा तुम्हाला, तुमच्या पायाची जागा आम्हाला, तरी मी एक मागणे मागा तुम्ही, करावे नामदेवाचे लग्न व्हावे सायाला. देवता तू बोले, जरी किन कापी इजार अंगर का वर मोत्याचा तुरा पागुटीला, झालर लावली भोंगडीला. पायामध्ये जोडा, हातामध्ये काठी, गळ्यामध्ये कंठा शोभे देवाला. रामा देवानी आठ दिवसाचा वायदा केला. देव निघाले बेदर नगराला, देव निघाले बेदर नगराला.
वा.
बाबूराव सावकार होता पेटला, नऊ गावाची जागिरी त्याला तीनशे कारकून लिवायला,
वा वा.
तीनशे साठ कारकून लिवायला. भगवंत गेले दाराला. बाबूराव सावकार बोले, कोण कुठून आला तुम्ही? देव बोले बाबूराव सावकाराला,
हा.
मी पंढरीचा रहिवासी, दामू शेट्टीचा गुमस्ता मी, मुलगी द्यावी आमच्या मालकाला.
हा. वा वा.
राम
वा.
वा.
मुलगी द्यावी आमच्या मालकाला. बाबूराव सावकार चकित झाला. अहो बाबूराव सावकार चकित झाला. मालक गडी असा आहे तर मालक कसा?
हम्म.
मुलगी देतो म्हणाला. आठ दिवसाचा वायदा केला. जरी तीन कापी हिजार अंगरकावर या घेऊन निघून आले पंढरपुराला. दामूशेटीला बोले, आठ दिवसाचा वायदा केला, जावे लग्नाला तुम्ही, आम्ही मागाहून येतो तुमच्या लग्नाला. मुक्ताबाईला संग घ्यावे. देवा प्रसंग पाहून अवधा देवा तुम्ही एक सहाय्य करावे. बैल घोडे पाठवा बसायला. आज्ञा केली मारुती रायाला, आज्ञा केली मारुती रायाला. देव बोले मारुती रायाला, बैल होऊन जावे बेदर नगराला. देवा लई काम मोठी मोठी केली. आई रावण मै रावण पाताळात घातला
हम्म.
आणि रावणाची दाढी जाळीन बैल कसे व्हावे म्हणता मजला,
हम्म.
बैल कसे व्हावे म्हणता मजला. येसन टोचतील माझ्या नाकाला, साह्य व्हावे अशा प्रसंगाला. मारुतीनं आज्ञा पाळली, बैल होऊन गेले देव ना बेदर नगराला.
हम्म.
दा बाबूराव सावकाराच्या बागेत जाऊन थांबले. बाबूराव सावकाराचा गडीव गेला आणि देव बाबूराव सावकाराला बोले, सावकार दोन चार मनुष्य पाचवा बैल थाप बिन मोल कोण लुचव्या आला. रामराजी गजले. बाबूराव सावकार वाड्याला बागेत आला. कोण पूजा विचारपूस केली त्याने, सन्मानाने घेऊन गेला मांडवाला, म्हणजे मांडवाच्या दारी.
हम्म.
गहू हरभरा किराणा सारा खरेदी केला, गणती नाही तूप साखरेला. लग्नाची तयारी केली बाबूराव सावकारानं,
हम्म.
दिले लगीन लावून. तेहतीस कोट आले देव लग्नाला. गण अन्न खायला पुरेना देवानी केली युक्ती एक मार आज्ञा केली. मेघराजाला पाऊस पाडला सगळीकडं आणि सगळेजण झाले तृप्त. असे हे नामदेवाचे लग्न गातो बबन पाटील.
वा वा.